रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक 16 आणि त्यातील ओवी आहे 295. माऊली आपल्याला आसुरी संपत्तीतील लोकांची स्थिती कशी आहे ते सांगतात. त्यांच्यामध्ये जे विचार आहेत ते कसे आहेत, असत्य त्यांच्यामध्ये कशा प्रकारे भरले आहे. तर विश्व हे अनादी चालत आलेले आहे आणि त्या ठिकाणी ईश्वर हा सर्वात श्रेष्ठ असून तो नियंता आहे. तेथील चावडीवर वेद हे न्याय आणि अन्याय यांचा उलगडा करतात. वेद ज्याला अन्याय ठरवतात त्याला नरक भोग आणि न्याय ठरवतात त्याला स्वर्गवास. पार्था, अनादी कालापासून चालत आलेली जी विश्वाची व्यवस्था ती सर्व खोटी आहे असे ते लोक म्हणतात. ज्यांना यज्ञाचे वेड लागले आहे ते यज्ञ करून फसतात. देवाची पूजा करण्याचे ज्यांना वेड लागले ते मूर्ती पूजा करतात. समाधी योगाने भ्रम पावले आहे ते संसार टाकून भगवी वस्त्र पांघरून योग्य होतात. या जगात आपल्या सामर्थ्याने ज्याचा उपभोग घेता येईल त्या वाचून दुसरे पुण्य तरी आहे का? सर्व विषय उपभोग एकत्र करून अंगात शक्ती नसल्यामुळे त्यांचा उपभोग ज्याला घेता येत नाही तेच पाप होय. श्रीमान, लोकांचे प्राणहरण करणे हे जर खरोखर पाप म्हणावे तर त्यांचे सर्व धन आपल्या हातात येते ते पुण्यफळ नाही का? ही अशी आसुरी संपत्तीतील लोकांची विचार बुद्धी असते. जो बलवान असतो तो अशक्ताचा नाश करतो हे जर पाप म्हणावे तर मोठे मासे लहान माशांना खातात तर मग त्यांचे निसंतान का होत नाही? आता त्यांच्या अंगी अप्रतिष्ठा कशी असते ते सांगतात. दोन्हीकडील कुळे शोधून प्रजा उत्पन्न करण्याच्या हेतूने जर मुला मुलींच्या विवाहास सुमुहूर्तच लागतो असे जर असेल तर पशु पक्षाधिकांस जी अनिवार्य संतती होते त्यांचे सुमुहूर्त पाहून पावलोपावली कोण लग्न लावतो? चोरून आणलेल्या धनाचा कोणी उपभोग केला असता कोणास ते विषाप्रमाणे बाधले आहे का? किंवा आवडीने व्यभिचार केला असता कोणास कोड उत्पन्न झाले आहे का? अशा प्रकारची त्यांची बुद्धिमत्ता राहते. अनिश्वरम कसे आहे? तर ईश्वर जो जगाचा स्वामी आहे तो धर्मा अधर्माने वागणाऱ्यांकडून सुख आणि दुःख ही फळे भोगवितो आणि या लोकी जो शुभ अशुभ कर्मे करतो तोच परलोकी त्याचे फल भोगतो. हे शास्त्राचे म्हणणे खरे असे मानावे, परंतु परलोक व ईश्वर दिसत नाही म्हणून त्याविषयी बोलणे व्यर्थ होय. आणि पुण्य व पाप करणारा मरण पावला तर त्याची फळे भोगण्यास कोण उरतो? हे पहा, स्वर्गलोकी ज्याप्रमाणे उर्वशीच्या उपभोगाने इंद्र सुखी असतो त्याप्रमाणे नरकातील किडेही त्यातच संतोष मानतात. म्हणून नरक आणि स्वर्ग हे पापकर्माचे किंवा पुण्यकर्माचे फल नाही, कारण दोन्ही ठिकाणी कामाचाच सुख उपभोग प्राप्त होतो.
यास्तव कामाच्या इच्छेने स्त्री पुरुष एकत्र आले असता जगाची उत्पत्ती होते आणि आपल्या हिताकरता जी जी इच्छा करून आपण काही मिळवतो त्याचा आपल्यास वीट आल्यावर द्वेष उत्पन्न होऊन आपली इच्छाच त्यास नाश करते. याप्रमाणे जगाच्या उत्पत्तीस कामा वाचून दुसरे काही नाही असे आसुर लोकाचे म्हणणे आहे. आता ह्या निंद्य बोलण्याचा जास्ती विचार नको, कारण याविषयी चर्चा करणे केवळ व्यर्थ आहे. माऊलींनी आतापर्यंत आसुरी संपत्तीतील लोकांची जी इच्छा, त्यांचे जे विचार ते आपल्याला सांगितले. ईश्वराचा तिटकारा करून त्याविषयी नुसत्या चांथी म्हणजे गप्पा सुद्धा मारत नाही. त्यांच्या चित्तात कोणत्याही प्रकारचा एक निश्चय नसतो. फार काय सांगावे, उघड रीतीने आपण नास्तिक आहो असे आपल्या ठिकाणी बाणा बाळगतो. जशी महारवाडा समजण्याची खून हाड रोवणे ही असते, त्याप्रमाणे ज्ञाना वाचून पाप पुण्य संबंधाने निर्धास्तता बाळगणे हे एका नास्तिकपणाचेच हाड होय. अशा स्थितीत स्वर्गाविषयी श्रद्धा किंवा नरकाचे भय याविषयी त्याचे मनात काही एक राहत नाही. मग हे वीरा अर्जुना, हे आसुरी लोक देहरूपी खोड्यात सापडून अपवित्र जलाच्या नाशिवंत बुडबुड्याप्रमाणे विषयरूप चिखलात बुडतात. ज्या वेळेस जलचरांचा मृत्यू ओढावतो त्यावेळी त्यांना धरण्याकरता डोहावर कोळी लोक जमून जाळी टाकतात किंवा शरीर पतनाची वेळ आल्यावर रोग उद्भवतात किंवा प्रजेला पीडा व्हायची असली म्हणजे ज्याप्रमाणे धूमकेतू आकाशात उगवतो त्याप्रमाणे लोकांचा नाश होण्याची वेळ आली म्हणजे आसुरी संपत्तीच्या लोकांचा उदय होतो. ज्याप्रमाणे अशुभ पेरले असता त्याला अशुभच कोंब येतात, त्याप्रमाणे पापाचे बोलते चालते कीर्तिस्तंभच ते असतात. ज्याप्रमाणे अग्नीला मागे अथवा पुढे आलेली वस्तू जाळण्याशिवाय दुसरे कर्तव्यच नाही, त्याप्रमाणे त्यांच्याजवळ येणारा मनुष्य चांगला असो अथवा वाईट असो त्याचा नाशच करतात. परंतु ज्या समारंभाने ते आपली कृत्य करतात त्याचे वर्णन करतो ते ऐक, असे श्रीनिवास पार्थास म्हणाले.